श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत द्वादशोध्याय. या अध्यायाचे पठण किंवा श्रवण करण्याने श्री गुरुचरणांची सेवा करण्याचे भाग्य प्राप्त होईल. श्री गणेशाय नमः. कराया जगदुद्धार, हरावया भूभार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजन तारुणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रकट होत, तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाचे अंती बाळप्पा आले अक्कलकोटी, पुण्यनगर पाहोनी दृष्टी आनंद पोती नच भावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत, यात्रा आली बहुत गर्दी जाहली श्रीजवळी. बाळप्पाचे मानसी तेव्हा चिंता पडली ऐशी, ऐशा गर्दीत आपणासी दर्शन कैसे होईल. परिदर्शन घेतल्या विण आज करू नये भोजन. बाळप्पाचे तन्मन स्वामी चरणी लागले. दर्शनेच्छा उत्कट चित्ती खडी साखर घेऊनी हाती, गर्दी माझी प्रवेश करीती स्वामी सन्निध पातले. अजानुबाहू सुहास्य वदन श्री स्वामी मूर्ती पाहुन बाळप्पाने धावून दृढचरण दरियेले. कंठ सद्गदित जाहला, चरणी भाळ ठेविला, क्षणेक मी पण विसरला परमतोषला मानसी. गंगा मिलना सागरी जैसे तरंग जला भितरी, तैसे बाळप्पा ते अवसरी स्वामी चरणी दृढ झाले. मधुस्तव भ्रमर जैसा कमळ पुष्प न सोडी सहसा, स्वामी चरणी बाळप्पा तैसा दृढ जडला स्वभावे. येवोनिया भानावरी श्री चरणाची सोडिली मिती, ब्रह्मानंदन माये पोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी, उठोनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांसी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करोन, बाळप्पावरचे प्रेम ऐशाकृतीने दाविले. धन्यता मानोनी मनी बाळप्पा निघाले तेथोनी, परितयांचे श्रीचरणी चित्त गुंतले अखंड.
त्यासवे एक जहागीरदार, ते होते बिऱ्हाड्यावर, स्वयंपाक करोनी तयार, म्हणती जाऊ दर्शना. बाळप्पा दर्शन करोन आले बिऱ्हाडी परतोन, जहागीरदारे नैवेद्य काढोन बाळप्पा हाती दिदला. म्हणती जाऊनी स्वामीसी अर्पण करा नैवेद्यासी, अवश्य म्हणोनी तयांसी बाळप्पा तेव्हा चालले. म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण. मार्गी तयांसी वर्तमान विदित एक जाहले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात, राजाज्ञे वाचुनी तेत प्रवेश कोणाचा न होय. ऐसे ऐकुनी वर्तमान बाळप्पा मनी झाले खिन्न. म्हणती आज नैवेद्यार्पण आपुल्या हस्ते नोहेची. मार्गावरुनी परतले सत्वर बिऱ्हाडावरी आले. ते ते नैवेद्यार्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठोन षटकर्मा ते आचरोन, घेवोनी स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन नित्य. माध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेवोनी श्री स्वामी जवळ येवोनी, मस्तक ठेवोनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागोनिया माधुकरी मग यावे बिराड्यावरी, जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐसा प्रकारे करोन अक्कलकोटी राहिले. चोळाप्पा आदी करोन सेवेकरी बहुत जण, त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळप्पांचे अंतरी, सुंदराबाईची करी आधिपत्य सर्व असे. एके दिवशी तयांसी बाई आज्ञा करी ऐशी, आपण ही श्री सेवेसी करीत जावे आनंदे. बाळप्पा मनी आनंदला म्हणे सुदिन आज उगवला, सद्गुरु सेवेचा लाभ झाला, जाहले सार्थक जन्माचे. बहुत जण सेवेकरी बाई मुख्य त्या माझारी, सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. मी प्रिय बहु स्वामीसी ऐसा अभिमान तियेसी, गर्व भरे इतरांसी तुच्छ मानू लागली. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित, स्वामी सेवेची तेत अव्यवस्था होतसे. हे बाळप्पानी पाहून नाना युक्ती योजून मोडूनी टाकिले भांडण, एकचित्त सर्व केले. कोठेही असता समर्थ पूजादिक व्हावया यथार्थ, तत्संबंधी सर्व साहित्य बाळप्पा सिद्ध ठेविती. समर्थांच्या येता चित्ती अरण्यात ही वस्ती करीती, परी तेथेही पूजा आरती नियमे करीती बाळप्पा. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामी प्रती, दृढभाव धरुनी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळप्पाची या शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस, चैन नसे क्षणभरी. बेंबी मधुनी रक्त वाहतसे दिवस रात्र, तया दुःखे विव्वळ होत म्हणती कैसे करावे. भोग भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोन विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतज्ञे बाळप्पांसी यावे मरण, विष दिदले काणोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त राहिले होते उदरी, सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधीचे. आजवरी बहुता परी बाळप्पा करी चाकरी, तयांचे अंतरपरी स्वामीमय न जाहले. प्रत्येक सोमवारी तयानी महादेवाची पूजा करोनी, मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थांसी, आपण सांगुनी बाळप्पासी शंकर पूजनी वर्जावे. तैशी आज्ञा तया प्रती एके दिन समर्थ करीती, परी बाळप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिले आज्ञा जाण, हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य, यापरी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळप्पा. एके चिठ्ठी तयातून उचलूनी पाहता वाचून, न करावेंची पूजन तिये माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली, स्वामी आज्ञा सत्य मानिली, ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. समर्थांचा पूर्ण भक्त चोळप्पा नामे विख्यात, तयाचा हा जमात श्रीपाद भट्ट जाणीजे. स्वामी पुढे भक्तजन ठेविती द्रव्यादिक आणोन, ते सुंदराबाई उचलोन नेत असे सत्वर. त्यामुळे चाळोप्पा प्रती अल्प होई द्रव्य प्राप्ती, बाळप्पामुळे म्हणती नुकसान होते आपुले. तेव्हा जामात श्वशुर उभयता करीती विचार, बाळप्पा ते आता दूर केले पाहिजे युक्तीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळप्पासी, दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमुचे होते नुकसान, ऐसे बोल एकोन बाळप्पा मनी खिन्न झाला. बाळप्पा बोले वचन, तुमचे अन्न खावोन करीतो तुमचे नुकसान, व्यर्थ माझा जन्म हा. स्वामीनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपुल्या गावी, परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारिले स्वामी समर्थांसी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळप्पा. ऐसे ऐकुनी समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येत करीतसे. तेव्हा निरुत्तर जाहला ऐसा उपाय खंटुला, मग तयाने पाहिला कारभार चिठ्ठ्यांचा. तयाने पुसले वर्तमान, बाळप्पा सांगे संपूर्ण. श्रीपाद भट्टे ऐकोन कापट्यमनी आणिले. म्हणे जावया आपणासी समर्थ न देती आज्ञेसी, तरी टाकुनी चिठ्ठ्यांसी आज्ञा घ्यावी आपण. तयाचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी, दोन चिठ्ठ्या लिहोनी उभयतानी टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी, येते राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेस. भटजी मनी खिन्न झाला, सर्व उपाय खुंटला. महाराज आता बाळप्पा न सोडतील निश्चये. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती, कैसा दूर तया प्रती करतील यती दयाळ.
जे केवळ दयाघन भक्त काज कल्पद्रुम, विष्णू शंकर दोघे जण तयांसी शरण सदैव. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत द्वादशाध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजार्पणमस्तु.